शेतकऱ्यांना सरसकट कर्ज माफी देऊ हा शब्द तुमच्याच चॅनलवर सांगितला होता कुठे सरसकट कर्ज माफी होणार असाल तर पुरी माझी बाईट दाखवा मला काय आश्चर्य वाटत नाही माझ्या विधानसभेच्या आधीची सगळी भाष्य काढून बघा आज जे जे निर्णय सरकार घेत आहे किंवा कपात करतय याचा सगळा उल्लेख माझ्या सगळ्या भाषणांनी केलेला आहे त्याच्यामुळे मला महाराष्ट्राची आणि भारताची फायनान्शियल पोझिशन टॅरिफमध्ये होणारे बदल एक्सपोर्ट मध्ये होणारे बदल या सगळ्या गोष्टी अपेक्षित होत्या मार्केट क्रॅश होणार होतं हे आम्हालाही कळत होतं एक महिन्यापूर्वी मी बजेटचं जेव्हा भाषण केलं तेव्हा मी याचा उल्लेख केला होता मी ना फायनान्स एक्सपर्ट आहे ना मी इकॉनॉमिक्सचे आहे मी नाव इकॉनॉमिक्सचे आहे ना, ना फायनान्शियल एक्सपर्ट नाही मलाही माझ्यासारख्या कमी फायनान्स आणि इकॉनॉमिक्ट असल्या माझ्याकडे कुठली डिग्री नाही दोन्हीची तरी मला जेव्हा कळत होत की मार्केटमध्ये मा इफेक्ट होणार आहे आणि आम्ही सगळे पार्लमेंटमध्ये बोललेलं असताना सरकारने याची का खबरदारी ना घेतली नाही हा एक मोठं कोडच आहे कशाला आयपॅड तुम्हाला आठवत असेल सात कोटी रुपये एक पान चुकीचं पुस्तकात लावला म्हणून साठ कोटी रुपये शिक्षण मंत्रालयाने वाया घालवले आहेत असे एकीकडे रेनोव्हेशन आयपॅड पुस्तकांमध्ये चुका याच्यात शंभर करोड रुपयाचा टोटल चुराडा होतोय आणि दुसरीकडे पी ना पगार नाही अंगणवाडी अशा वर्करचे प्रॉब्लेम्स आहेत त्याच्यानंतर अनेक काम पैसे नाही निधी नाही म्हणून रखडली आहेत अशी खूप उदाहरणं आहेत तो शेतकऱ्यांना सरसकट कर्ज माफी देऊ हा शब्द तुमच्या चॅनलवर सांगितला होता कुठे आहे सरसकट कर्जमाफी किंवा हमी भाव कुठे किंवा डबलिंग ऑफ आहे म्हणजे दुप्पट इन्कम करू हेही कुठे झालंय एवढंच तर सोडाओ क्रूड ऑइलचा भाव जगामध्ये पडलेला असताना तुम्हाला जे कंझ्युमर आहेत त्यांना का नाही त्याचा बेनिफिट मिळत आहे मग पेट्रोल डिझेलचे भाव कमी करा ना देशामध्ये आपल्या तर जगामध्ये कोसळले तर भारतात का नाही कमी होते ते नाही नाही अगदी त्यांचं योग्य आहे म्हणणं पण आमदाराला पाच कोटी आणि खासदाराला कमी खूप विनम्रपणे आणि अतिशय विनम्रपणे व्हिडिओ दाखवणार असाल तर पुरी माझी बाईक दाखवा मी अतिशय विनम्रपणे हे म्हणू इच्छिते की पाच कोटी खासदाराला आणि पाच कोटी आमदाराला आमदाराचे साडेतीन लाख किंवा चार लाख मतदार असतात एका खासदाराला तेवीस लाख ते पंचवीस लाख लोकांचा मतदारसंघ असतो त्याला एक दोन तालुके असतात आम्हाला नऊ नऊ तालुक्या असतात आम्ही अनेक दिवस सगळ्या पक्षाचे खासदार म्हणजे भारतीय जनता पक्षाचे सत्तेत असलेले तेही सहभागी आहेत आम्ही सगळ्यांनी माननीय प्रधानमंत्र्यांना विनंती केली आहे की मतदारसंघ खूप मोठे झालेले आहेत आम्हाला निधी पुरत नाही कुठल्याच खासदाराला न सत्तेतला ना, ना विरोधातला आम्हाला हे पैसे पुरत नाहीत तर कृपा करून हे पैसे वाढवा अशी विनम्र विनंती आम्ही माननीय प्रधानमंत्र्यांकडे केलेली अहो कार्यक्रमाचं शेड्यूल थोडी असता असतं तो काय कार्यक्रम आहे का सरकारी इव्हेंट नसतो इव्हेंट कसला साखरपुडा हा एक छान आनंदाचा कार्यक्रम आहे ज्याचं लग्न ठरत आहे आणि आज त्याची एंगेजमेंट होते याची आम्हाला खूप आनंद झालेला आहे आमच्या घरात एक आणखीन एक मुलगी येणार आहे येणारे आमचीच लेख असणार आहे कारण का पवारांची लेख असू दे सून असू दे तिच्या मनापासून आम्ही आधीही स्वागत केलंय आणि ऋतुजाचं आज ऑफिशियली स्वागत आम्ही करतोय आम्हाला मनापासून आनंद होतो माझं म्हणणं आहे कारखाने चांगले चालले पाहिजे आणि जर कुठल्याही कारखान्यात म्हणजे आता तुम्ही परवा आपल्या छत्रपतीचं नाही पण त्याचा उल्लेख पालकमंत्र्यांनी केला त्याचं भाषण तुमच्याच चॅनलवर मी पाहिलं त्याच्यात पालकमंत्री असं म्हणाले की कारखान्यात अनेक दिवस चांगलं काम चाललं नाहीये असं असं पालकमंत्र्यांनीच सांगितलेलं आहे आणि अनेक लोकांवर त्यांनी सांगितलं की यांच्यामध्ये कार्यक्रम झालेला नाही आधी एवढीच सगळ्यांना विनंती आहे की राजकारण होत राहील पण ते इलेक्शन पुरतं असावं कारखाने असतील दूध संघ असतील बँका असतील यात शेतकऱ्यांच्या मालकीच्या आहेत आणि शेतकऱ्यांना हा न्याय मिळालाच पाहिजे आणि शेतकऱ्यांसाठी आम्ही सगळ्यांनी कधीही कुठली सत्तेसाठी तडजोड करू नये कारण शेतकरी केंद्र बिंदू ठेवून अनेक दशकांमध्ये लोकांनी या संस्था उभ्या केल्या आहेत त्या पारदर्शकपणे चांगल्या पद्धतीने चालल्या पाहिजेत आमची आग्राची भूमिका मंगेशकर हॉस्पिटल बद्दल मला कशाच आश्चर्य वाटत कारण का त्या हॉस्पिटलमध्ये पाच साडेपाच तास एक महिला कळा देत होती ब्लीडिंग होत होत ब्लीडिंग असताना तिला दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये पाठवलं ती हत्या नाही आहे कुठलं हॉस्पिटल असेल जगात ब्लिडिंग होत आहे त्या महिलेला ती कळा देते साडेपाच पात तात त्यांनी तिला बसवलेला हा कुठला न्याय ही हत्या आणि त्या हॉस्पिटल वर ही कारवाई झालीच पाहिजे ही आमची आग्रह मी आज तिथल्या नागरिकांची भेट घ्यायला चालले केंद्र मी सगळे आम्ही आज त्यांचे सगळे प्रश्न ऐकून घ्यायला आणि समजून घ्यायला चालले आणि मग त्यांचे जे काही प्रश्न असतील ते सरकार दरबारी आम्ही घेऊन जाऊ